तुम्ही कधी अशी चविष्ट बटाटा आणि वाटाण्याची भाजी खाल्ली आहे का हो? तर चला तर मग आज आपण ना खूप सोप्या पण चविष्ट अशी बटाटा वाटाणा भाजी बघणार आहोत. तर सर्वांना नमस्कार, मी ऋतुजा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करीत आहे. तर चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. दोन मीडियम आकाराचे कांदे लांब साईजमध्ये मी कट करून घेतले आणि तसेच दोन टोमॅटोही मीडियम आकारामध्ये कट करून घेतले आणि मोठ्या साईजचा बटाटा त्याची साल काढून स्वच्छ तो पाण्यात धुवून घेतला आणि त्यालाही कट करून घेतलं बारीक साईजमध्ये, जेणेकरून तो शिजायला बरा पडेल. लगेचच ना गॅस चालू केला आणि कढई ठेवली. कढई दोन ते तीन मिनटं चांगली अशी गरम करून घेतली आणि त्यामध्ये जो आपण चिरलेला कांदा होता ना तो टाकून घेतला. कांद्याला एक दोन ते तीन मिनटं परतवून घेतलं थोडासा आणि लगेच त्यातनं मी जे आलं आणि लसूण होतं ना, लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलं आणि त्यावरतून थोडंसं किंचित तेल टाकून घेतलं. त्याला हा चार ते पाच मिनटं छान असं परतवून घेतलं आणि लगेच त्यात ॲड केला मी टोमॅटो. टोमॅटो ॲड करून त्यालाही दोन मिनटं चांगला परतवला. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ना त्याला दहा मिनटं वाफत ठेवलं, जेणेकरून तो चांगला वाफला पाहिजे. त्यावरतून थोडंसं मीठ टाकलं होतं मी टोमॅटो वाफण्यासाठी. वाफत ठेवल्यावरती ना आपण आदनं एक ते दोन वेळा बघायचं, कारण जेणेकरून जे कांदा टोमॅटो आहे ना जे आपण वाफत ठेवलं आहे ते करपलं नाही पाहिजे. त्यासाठी ना दोन ते तीन वेळा छान असं परतून घ्यायचं त्याला. अशा प्रकारे त्याला वाफवून घेतलं होतं मी आणि मग तो खाली काढून घेतला. थोडं वेळ गार करत ठेवलं होतं, कारण गरम गरम नाही काढायचं, गार करून काढायचं. आणि बिना पाण्याचं आपल्याला याची ग्रेव्ही करायची, त्यात ॲड थोडंसंही पाणी करायचं नाही. हे बघा अशा प्रकारे त्याची ग्रेव्ही करून घ्यायची आहे. त्यानंतर मी क कढई ना गॅसवरती ठेवून दोन ते तीन मिनटं गरम करत ठेवली आणि त्यातनं दोन पळ्या तेल टाकून घेतलं आणि तेल गरम झाल्याच्या नंतर ना लगेचच त्यातनं जिरे आणि कढीपत्ता टाकून घेतला आणि त्याला छान असं तडतडून दिलं जिरे आणि कढीपत्ता. ते तडतडून झाल्याच्यानंतर जी आपण ग्रेव्ही तयार करून घेतली होती ना तीही त्या ग्रेव्ही ॲड करायची आणि छान असं परतून घ्यायची, जेणेकरून ती खाली करपली नाही पाहिजे. ग्रेव्ही जोपर्यंत परतायची तोपर्यंत त्या ग्रेव्हीला तेल सुटत नाही. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर तेल सुटलं ना त्यामध्ये ना घरातील मसाले, लाल तिखट, गोड मसाला, कांदा लसूण मसाला आणि मी थोडासा गरम मसाला आणि हळद टाकली होती. तुमच्याकडे जर पावभाजी मसाला अवेलेबल असेल तर तुम्ही तेही टाकू शकता, त्यानेही खूप छान टेस्ट येते, पण माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी स्किप केला होता. आणि मग त्यानंतर त्यालाही ना तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मी दोन ते तीन मिनटं ना त्याला झाकूनही ठेवलं होतं, जेणेकरून त्याला ल तेल सुटेल आणि त्यालाही चेक करायचं, जेणेकरून तीही ग्रेव्ही आपण करपली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि त्यानंतरने जो बटाटा आणि वाटाणा होता ना तोही त्यामध्ये ॲड करून घ्यायचा आणि त्यालाही चार ते पाच मिनटं परतून घ्यायचं त्यामध्ये, जेणेकरून तो मसाला आणि बटाटा वाटाणा मिक्स झाला पाहिजे अशा प्रकारे. आणि मी ना त्यानंतरने लगेच त्यात ॲड केलं होतं पाणी. पाणी ॲड केलं मी एक ग्लास. तुम्हाला जेवढे घट्ट किंवा पातळ हवी असेल त्या प्र प्रमाणे तुम्ही पाणी त्यात ॲड करू शकता. आणि त्यानंतरने थोडंसं मीठ टाकलं आणि त्याला ना झाकून ठेवलं. छान एक पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवायचं आणि त्याला छान असं दोन ते तीन उकळी फुटली पाहिजे अशा पद्धतीने ती भाजी शिजवून घ्यायची. मध्ये आधनंमधनं परतवून घ्यायचं. आणि त्यानंतर ना मी त्यात थोडीशी कोथिंबीर ॲड केली होती वरतून, जेणे भाजी शिजत आली होती त्यामुळे वरतूनच ॲड केली. आणि ना मी शेवटी ना ज्या ज्यामुळे ना माझी भाजीला टेस्ट वाढते ना त्यासाठी ना मी काय वापरते ते सांगते तुम्हाला. बघा, मी ना एक चम्मच ना वरतून तूप टाकते, त्याने ना खूप चविष्ट भाजी होते. आणि तुम्हीही आज क-, नक्की करून बघा अशा प्रकारे भाजी आणि नक्की मला कमेंट करून सांगा तुम्ही भाजी बनवल्यावर कशी झाली होती. आणि माझे रेसिपीजचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील का हेही नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, भाजी माझी खूप छान अशी तयार झाली होती. तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. मी आज चपाती केली होती त्यामुळे आम्ही ना चपातीसोबत. इतकी सोपी रेसिपी आहे की जेणेकरून ती कुणालाही जमेल. बघा किती छान पद्धतीने तयार झाली आणि तुम्हीही आज करून बघा आणि नक्की मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही भाजी आवडली का, तुम्ही केल्यानंतर कशी लागली. अशाच माझ्या रेसिपी पा-, पाहण्यासाठी ना नक्की मला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी ना कमेंट करून नक्की सांगा.